विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त भूमी अभिलेख कार्यालय इथं कास्ट्राईब भूमी अभिलेख कर्मचारी संघटनेच्या वतीनं जयंती उत्सव कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी भूमी अभिलेख उपसंचालक किशोर जाधव यांची प्रमुख उपस्थिती होती. विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त भूमी अभिलेख कार्यालय इथं जयंती उत्सव कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी भूमी अभिलेख उपसंचालक किशोर जाधव हे होते, तर भूमी अभिलेख जिल्हा अधीक्षक डॉक्टर विजय वीर, प्रभारी जिल्हा अध्यक्ष शिवराज जाधव, उपअधीक्षक निलेश उंडे, नगर भूमापन अधिकारी समीर दाणेकर, कार्यालय अधीक्षक दिनेश शिरसाट, उपअधीक्षक चंद्रकांत सेवक, निदेशक संदीप पवार, उपअधीक्षक मिलिंद दिवेकर यांची प्रमुख उपस्थिती होती. तर कास्ट्राईब भूमी अभिलेख कर्मचारी संघटनेचे सरचिटणीस आर एम कांबळे आणि विभागीय अध्यक्ष राहुल राऊत यांची यावेळी विशेष उपस्थिती होती. कास्ट्राईब भूमी अभिलेख कर्मचारी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष मनोज निकम यांच्या वतीनं आयोजित या कार्यक्रमाची सुरुवात थोर समाज सुधारकांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून करण्यात आली. यावेळी उपस्थित मान्यवरांचा स्वागत सोहळा संघटनेच्या वतीनं करण्यात आला. त्यानंतर कास्ट्राईब भूमी अभिलेख कर्मचारी संघटनेचे सरचिटणीस आर एम कांबळे यांनी प्रास्ताविक केलं, तर उपस्थित मान्यवरांनी कार्यक्रमाला संबोधित केलंय. कार्यक्रमाचं उत्कृष्ट सूत्रसंचालन शरद कुलकर्णी यांनी केलं, तर आभार प्रदर्शन संदीप पवार यांनी केलंय. यावेळी मान्यवरांनी उपस्थितांना मार्गदर्शन केलं. कार्यक्रमाच्या शेवटी प्राध्यापक डॉक्टर प्रताप कोचुरे यांच्या भीमगीत कार्यक्रमाचं आयोजन देखील करण्यात आलं होतं.
राज्यघटनेचे शिल्पकार, संविधानाचे जनक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मी अभिवादन करतो आणि आजच्या जयंती उत्सवानिमित्त आपणा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. हे सर्व युगपुरुष आहेत. यांचे थोडे जरी विचार आपण आचरणात आणले दैनंदिन कामकाज करताना, आपण जरी प्रशासनामध्ये काम करत असलो तरी समाजाचं आपण काहीतरी देणं लागतो, ह्या गोष्टीचा प्रत्येक समाजातल्या साध्या साध्या घटकाचा पण त्या लोकांनी विचार केला. म्हणून आज आपण भारताच्या जगातल्या सर्वात मोठ्या लोकशाही जे देश आहे असा भारतामध्ये आपण राहतोय. ह्या सर्वांचं त्यांचं आपण काय आहोत, काय देणं लागतं या गोष्टीचा विचार करणं आवश्यक ठरतं. मला वाटतं प्रशासकीय काम करता करता आपण समाजासाठी काहीतरी करावं असं माझं वैयक्तिक मत आहे. चांगल्या गोष्टी आपण केल्या तर त्याचं आत्मिक समाधान पण मिळतं आपल्याला. परत एकदा आपल्या सर्वांना या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो आणि आयोजनाने आयोजकांनी हे उत्कृष्ट आयोजन केलं त्याबद्दल मी त्यांचे अभिनंदन करतो आणि आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
कर्मचारी बंधू भगिनींनी आज इथं आलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद. थोडक्यात मी इथं आजच्या कार्यक्रमाची रूपरेषा सांगतो की आजचा जो कार्यक्रम आहे तो या जगामध्ये देशामध्ये बऱ्याच देशामध्ये हा जयंती उत्सव साजरा होतो. त्याप्रमाणे मला देखील बरेच कार्यक्रम आज आहेत आणि त्या कार्यक्रमात असून देखील पण मी काही मान्यवरांच्या विनंतीनुसार मी या ठिकाणी कार्यक्रम आज आयोजित केला आणि इतर कार्यक्रमांना थोडी कलाटणी देऊन इथं आज आलो आहे. या कार्यक्रम आपण केवळ संघटना म्हणून कर्मचाऱ्याचे प्रश्न सोडवत नाही नाहीत, तर कर्मचाऱ्यांचे प्रश्न सोडवत असताना सामाजिक बांधिलकी म्हणून महापुरुषांच्या जयंत्या साजरा केल्या झाल्या आहेत. यापूर्वी सर आम्ही या ठिकाणी जसे बाबासाहेबांची प्रतिमा इथं लावण्यात आली त्यावेळेस नसीम पटेल मॅडम इथं प्रा प्राचार्य होत्या आणि त्यानंतर मग मा मागच्या दोन हजार तेवीसमध्ये या ठिकाणी आम्ही शिवाजी महाराजांची प्रतिमा अर्पण केली आणि त्यावेळेस आम्ही दोन्ही जयंत्या खूप मोठ्या सा मोठ्या प्रमाणात साजऱ्या केल्या होत्या. त्यावेळेस सर्व कर्मचाऱ्यांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला होता. अशा अशा आम्ही कार्यक्रम घेतो सर. फक्त प्रेरणा मिळायला पाहिजे आणि मार्गदर्शन मिळायला पाहिजे. आणि आज तुम्ही त्या माध्यमातून आम्हाला मार्गदर्शन केलं आणि त्यानिमित्त आम्ही आज कार्यक्रम घडवून आणलेला आहे, हे निश्चित मी प्रमाणे आज प्रमाणे सांगतो. तसेच आ आजच्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने आपणास आमचे गुरुवर्य आमचे सर्वश्री श्री डॉक्टर प्रताप प्राध्यापक कोस प्र प्रताप कचुरे सर इथे आपले लाभलेले आहेत. ते त्यांचा खूप मोठा अनुभव आहे. ते शरद भाऊ आपल्याला सांगतीलच सर्व काही, मला तेवढं सांगता येणार नाही, परंतु त्यांचा त्यांच्या लिमगीताचा तुम्ही खरंच आनंद घ्या.
बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. या कार्यक्रमाच्या निमित्तानं मला कास्ट्राईब संघटनेनं प्रमुख पाहुणा म्हणून बोलवलं, त्याबद्दल मी कास्ट्राईब संघटनेचे आभार व्यक्त करतो. आमचे नव्या दमाचे अधिकारी शिवराज जाधव साहेबांनी अगदी मंचाच्या समोरून कुणी जर येऊन बोलावं, एक आठ दहा जणांनी जरी बोललं असतं तरी तेवढं बोलणं झालं नसतं, एवढं चांगलं आणि एवढं वेळ ते चांगले बोलले आपल्यासाठी. निश्चितच जाधव साहेब हे आपले नवीन दमाचे अधिकारी आहेत, त्यांच्याकडे त्यांचं त्यांचं ज्ञान किती आहे, त्यांनी किती अभ्यास केले, जे काय सामाजिक स्थैर्य म्हणून जे आपल्या पूर्ण समाजाला मिळालेलं आहे ते सगळं जे दान आहे ते बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेलं आहे. भारत स्वतंत्र झाला त्यानंतर भारताची घटना लिहिली गेली, घटना कशी लिहावी, घटनेमध्ये काय काय गोष्टी नमूद असाव्यात, घटनेत त्याचबरोबर संविधान काय असावं, संविधानामध्ये कोणकोणत्या गोष्टीचा समावेश असावा जेणेकरून पूर्णपणे आपल्या जनतेला, नागरिकांना सर्व प्रकारचं स्थैर्य, सामाजिक, न्यायिक, आर्थिक या स्वरूपाचं स्थैर्य त्या लोकांना मिळेल, त्यांचं जीवन सुटसुटीत आणि सुलभ होईल, ह्या सर्व गोष्टीचा विचार माननीय बाबासाहेब आंबेडकरांनी घटना लिहिताना त्याचबरोबर संविधान लिहिताना केलेला आहे. बाबासाहेब आंबेडकर हे पहिले कायदा मंत्री होते. हे लक्षात घ्या की कायदा जो आहे तो लोकांना, नागरिकांना एका चाकोरीमधून चालण्यासाठी मदत करतो. ज्यावेळेस एखादा व्यक्ती चाकोरीच्या बाहेर गेला म्हणजे आपण असं म्हणतो की त्यानं कायद्याचं उल्लंघन केलं. हा जो कायदा जो आहे तो आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांच्यामुळे मिळालेला आहे. वेगवेगळ्या प्रकारचे कायदे तयार झाले. प्रत्येक कायद्याचं निर्माण करताना भारताचं संविधान, भारताची घटना ही जी आहे ते यातील मूल्य जी आहेत ती विचारात घेतली जातात आणि त्यानंतरच कुठलाही नवीन कायदा तयार होत असतो. या गोष्टीची आपल्या सगळ्यांना कल्पना असावी. या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सर्वजण या कार्यक्रमाला आलात, त्याचबरोबर या कार्यक्रमाची सर्वांनी मिळून शोभा वाढवली, त्याबद्दल मी सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो.
ही बातमी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.